सिद्धार्थ उद्यानात एव्हेक एक्सपॉई फाउंडेशनतर्फे दिव्यांग मुलांसाठी सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
दिव्यांग विद्यार्थी विविध अडचणींना सामोरे जातात. त्यांना हवा असतो मायेचा ओलावा, आधाराची ऊब. तेव्हाच समाजाची चाके प्रगतीच्या दिशेने मार्गक्रमण करत असतात. हेच समाजभान जपत एव्हेक फाउंडेशनच्या वतीनं दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील सिद्धार्थ उद्यानात सहलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. नेहमीच चित्रात, फोटोत आणि मोबाईल तसेच टीव्हीवर दिसणारे प्राणी प्रत्यक्षात कसे दिसतात ते दाखवून विद्यार्थ्यांना निसर्गाची किमया आणि प्राण्यांची ओळख करून देणे हाच या सहलीचा मुख्य उद्देश होता, अशी माहिती एवेक इस्पाईक फाउंडेशनतर्फे देण्यात आली. या कार्यक्रमासाठी सिद्धार्थ उद्यान महानगरपालिका छत्रपती संभाजीनगरचे विजय पाटील, नानासाहेब पठाडे यांचे विशेष सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एवेक इस्पॉइक फाउंडेशनच्या अध्यक्षा मेघना त्रिभुवन, उपाध्यक्ष विलास त्रिभुवन, सचिव सोलनिंदा दाभाडे, कोषाध्यक्ष सोमीनाथ दाभाडे, सदस्य सुनील कासेवाड, सचिन दाभाडे यांचे विशेष सहकार्य लाभले.